कालच्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर आता या विरोधात तीव्र प्रतिक्रिया संपूर्ण बाजूने आपल्याला पाहायला मिळतात. तसंच देशाला वेठीस धरणाऱ्या दहशतवाद्यांचं रेखाचित्र आता समोर आलेलं आहे आणि या दहशतवाद्यांच्या रेखाचित्राच्या आधारे हल्लेखोरांचा शोध, दहशतवाद्यांचा शोध आता एन I एनं सुरू केलेला आहे आणि भारतीय तपास यंत्रणा आता या सतर्क झालेले आहेत. त्यांनी या हल्लेखोरांच्या तपासाला सुरुवात केलेली आहे. हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी ही एन I एकडे सोपवण्यात आलेली आहे. आपण महा पाहतोय अतिशय महत्त्वाची घडामोड जम्मू काश्मीरमध्ये काल झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता या दहशतवाद्यांचं रेखाचित्र जारी करण्यात आलेलं आहे आणि या दहशतवाद्यांचा शोध सध्या घेतले जात घेतला जातोय. आपण पाहतोय पहलगाम नंतर पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्यानंतर आता देशातील सुरक्षा यंत्रणा, तपास यंत्रणा या खडबडून जागे झाल्या आहेत आणि दहशतवाद्यांचं रेखाचित्र जारी करण्यात आलेलं आहे. त्याचा तपास सध्या एन I A करतंय. एन I एचं पथक हे पहलगाममध्ये दाखल झालेलं आहे. आपण पाहतोय जम्मू काश्मीरचं पहलगाम काल गोळीबारांनी हादरलेला आहे आणि या दहशतवादी हल्ल्यात जवळपास पंचवीस पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण यात जखमी झाले होते. तर महाराष्ट्रातील सुद्धा अनेक पर्यटक इथं पर्यटनासाठी गेले होते आणि महाराष्ट्रातील सहा जणांचा यात समावेश आहे. तसंच सुदैवानं बुलढाणा जिल्ह्यातील पाच जणांचा जीव मात्र या दुर्घटनेत बचावलेला आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. शुभम, काय माहिती देशील?
स्नेहा, आपण बघू शकतो काल जो आहे दहशतवादी हल्ला जो आहे ते काश्मीर या ठिकाणी झाला होता आणि त्यानंतर जे आहे पूर्ण देशामध्ये एक वेगळी शोकांतिका जी आहे ती गेलेली आहे आणि त्यानंतर आता तीन संशयित दहशतवाद्यांचा स्केच जो आहे तो बनलेला आहे आणि त्या दहशतवाद्यांचा स्केच जो आहे तो आता सर्क्युलेट जो आहे तो सगळ्या ठिकाणी होत आहे आणि त्यांची माहिती घेणं की ते नेमके कुठे लपलेले आहेत किंवा ते आता कोणत्या स्थळी असतील यासाठी त्यांचा स्केच जो आहे तो प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि त्याची माहिती घेतात त्यांना त्यांना जबाब जो आहे तो देण्यात येणार आहे अशी माहिती जी आहे ती मिळत आहे आता स्नेहा.
नक्कीच शुभम, सध्या आता तिथे काय परिस्थिती आहे? कोम्बिंग ऑपरेशन तिथे सुरू झालेलंच आहे, मात्र आता सगळ्यात महत्त्वाचं आव्हान जर आपल्या भारतीय सुरक्षा यंत्रणांकडे असेल तर ते या दहशतवाद्यांना शोधून काढणं आणि त्यांचा खात्मा करणं. तसंच सध्या तिथे परिस्थिती जी आहे ती नियंत्रणाबाहेर गेलेली आहे आणि त्यामुळे कशा पद्धतीने सगळं काम सुरू आहे?
अर्थातच नेहा, काल दुपारी ही सर्व घटना जी आहे चार वाजताच्या सुमारास घडली होती आणि त्यामध्ये निष्पाप सव्वीस जणांचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर आता पाहायला गेलं तर कुठेतरी शोध घेण्याचं काम दहशतवाद्यांचं सुरू आहे आणि अशी माहिती मिळते की आठ ते नऊ दहशतवादी ते होते आणि त्याच्यामधनं दोन जणांना जे आहे ठार करण्यात आलं आहे, ज्याची माहिती जी आहे ती सकाळी आली होती आणि आता तीन जणांचे स्केच जे आहेत ते बनलेले आहेत. अर्थातच ज्या पर्यटकांनी, ज्या नागरिकांनी त्यांना पाहिलेला आहे बंदुकीसहित किंवा इत्यादी गोष्टींसहित त्यांचा हा स्केच बनलेला आहे. सध्या संपूर्ण यंत्रणा जी आहे.
नक्कीच शुभम, मी तुला थांबवते कारण एक महत्त्वाची अपडेट येते.